देशातच नव्हे तर महाराष्ट्रात महिलांवरील होणारे अत्याचार, बलात्कार दर दिवसा सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येतात. महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कुठेच महिला सुरक्षित नाही. कलकत्ता, बदलापूर, नाशिक, अकोला, पुणे इतर ठिकाणी बलात्काराच्या घटना घडतात आहे. महिला मुलींसोबत होणाऱ्या या घटना कधी थांबणार असा प्रश्न प्रत्येक घरात निर्माण झाला आहे. पुन्हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. एका रुग्णानं महिला डॉक्टरचे केस पकडून तिला मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. कोलकातातील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरची घटनेची चर्चा थांबत नाही, तोच आंध्र प्रदेशात भयंकर प्रकार घडला आहे. एका रुग्णाने प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यात महिला डॉक्टर जखमी झाली असून घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. देशभरात डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत असतानाच आता आंध्र प्रदेशात रुग्णाने डॉक्टरवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. तिरुपती येथील Shri Venkateshwara Institute of Medical Science या रुग्णालयात ही घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली. CCTV व्हिडिओमध्ये दिसत आहे की रुग्ण महिला डॉक्टरचे केस धरतोय आणि नंतर लोखंडी बेडवर डॉक्टरला आपटतोय. डॉक्टर कामात असताना रुग्णाने पाठीमागून येऊन हा हल्ला केलाय. अचानक घडलेल्या घटनेने वार्डातील सगळेच घाबरलेत. वार्डामध्ये असलेल्या इतर डॉक्टरांनी कर्मचारी महिला डॉक्टरच्या मदतीसाठी धावले. त्यानंतर रुग्णांच्या तावडीतून महिला डॉक्टरची सुटका केली. या हल्ल्यात डॉक्टर जखमी झाली असून रुग्णाने हल्ला केल्याचा मानसिक धक्का बसला आहे. ही घटना घडल्यानंतर रुग्णालयातील डॉक्टरांनी इतर कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. डॉक्टरसह रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. हल्ला करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी रुग्णालयातील कनिष्ठ डॉक्टरांच्या संघटनेनं केली आहे.